परळीत दर तीन दिवसाला एक मृतदेह सापडतो. परळीत दर महिन्याला हत्या होत असतात. महाराष्ट्रामध्ये बीड जिल्हा, महाराष्ट्रामध्ये parli तालुका सर्वात जास्त गाजतोय. आता बीडमध्ये अगदी निर्घृण हत्या करण्यात आली Santosh Deshmukh यांची. मस्साजोगचे सरपंच होते. औदा कंपनीच्या सर्व प्रोजेक्टमधून हा वाद झाला. सुरुवातीला वेगळंच नातं गोतं सगळ्या गोष्टी बाहेर निघाल्या. dhanajay munde यांचा जो चेला आहे, यांचा जो राईट हँड आहे वाल्मिक कराड, याला सरेंडर झाले ते, त्यात ते दोषी आढळलेच आहेत. त्यासोबत सुदर्शन घुले आणि अनेक साथीदारांना घेरण्यात आलं. मात्र आता परळीमधलं सांगितलं जातंय, परळीमध्ये औष्णिक ऊर्जा केंद्र आहे, प्रकल्प आहे, तिथली राख वाल्मिक कराड याच्या अंडरटेकिंगमध्ये पडवली जाते. वाल्मिक कराड हा सर्व मॅनेज करतो. बीड जिल्हा खास करून पाच वर्ष झाले बीड जिल्ह्यातली हप्ता वसुली सूर्य वाल्मिक कराडकडून असा सुद्धा आरोप केला जातो. सुरेश धसांनी तर सांगितलंय की गावकरी सांगतात की वाल्मिक कराड तब्बल एक कोटी रोज घरी घेऊन जातो. असंही सांगितलं जातं की या पाच वर्षात जवळपास त्याने पाचशे करोडहून अधिक संपत्ती इकडं तिकडं वसुली करून ठेवलेली आहे. त्यामुळे वाल्मिक कराड याचं जाळं किती मोठं झालंय आणि धनंजय मुंडेमुळे तो किती मोठा झालाय. वाल्मिक कराड हे नाव अगदी मोठं होऊन गेलंय. वाल्मिक कराड तोच आहे ज्याने इलेक्शन मॅनेज केले मुंडेंसाठी कित्येक. वाल्मिक कराड तो माणूस आहे जो गोपीनाथ मुंडेंच्या घरी कामाला होता, नंतर कॉन्टॅक्ट करून मुंडेंमध्ये गेला, धनंजय मुंडेंमध्ये गेला आणि आज धनंजय मुंडेचा खास झालाय. पण त्याच्या या गुन्हेगारीचा सापळा आज संपलेला आहे, कारण आता E D, C D, C B I, C I D सगळ्यांनी घेराव करून ठेवलाय. कोणावर? तर बीड अँड कंपनीवर.